नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, प्रतीक्षा लागली आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची. खूप शेतकरी वाट पाहत आहेत की पीक विमा कधी खात्यामध्ये पडेल. आजचे अपडेट घेणार आहोत आपण dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे अठरा कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरसाठी पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. परंतु जिल्ह्यामध्ये कमीत कमी अजून पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या पीक विमापासून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळालेला नाही. आणि या पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी लोकलाइजचा क्लेमचा लोकलाइज क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांना लोकलाइजची रक्कम पडलेली आहे. परंतु उर्वरित जे पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला आहे त्या शेतकऱ्यांचीही प्रतीक्षा लागलेली आहे की कधी पोस्ट हार्वेस्टचे पैसे पडतील. त्याचबरोबर लोकलाइज क्लेम न केलेले शेतकरी पण तो डायरेक्ट पोस्ट हार्वेस्ट क्लेम केलेले शेतकरी यामध्ये आहेत. त्यामुळे एक रुपयाही न मिळालेले शेतकरी या dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यामुळं पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी आहे. आणि त्यासाठी आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की अठ्ठावीस तारखेपर्यंत dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे पडून जातील. परंतु ती अपडेट आपण दिलेली होती ती अनिल जगताप dharasiv जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी विमा कंपनीला अल्टिमेट दिलेला होता की अठ्ठावीस तारखेपर्यंत पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा, अन्यथा आम्ही एकोणतीस तारखेला धरणे आंदोलन करू असं स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळं गेलेली अठ्ठावीस तारीख ही पीक विमा टाकतो म्हणून विमा कंपनीने सांगितलेली अठ्ठावीस तारीख नव्हती, तर अल्टिमेटम दिलेला होता अनिल जगताप यांनी की अठ्ठावीस तारखेपर्यंत टाका अथवा आम्ही एकोणतीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेला आम्ही धरणे आंदोलन करू असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. परंतु ती अल्टिमेटम दिलेली अठ्ठावीस तारीख होती, त्यामुळे विमा कंपनीने ती पाळलेली नाही. परंतु विमा कंपनीकडून असं स्पष्ट अपडेट आले नव्हते की आम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत पीक विमा टाकू, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत पीक विमा विमा कंपनीला टाकण्याची मुदत देण्यात आली होती, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांनी टाकलेली नाही. त्याच्यानंतर त्यांनी एकोणतीस तारखेला आंदोलन जाहीर करण्यात आलेलं होतं, परंतु त्यांनी तुर्तास माननीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी पाठिंबा म्हणून त्यांचं आंदोलन त्यांनी कॅन्सल केलं होतं. परंतु आता मग पीक विमा कधी पडणार? खूपच प्रतीक्षा लागल्या शेतकऱ्यांना की अठ्ठावीस तारीख गेली, तीस तारीख आली, सप्टेंबर महिना उजाडतोय, परंतु अजून पीक विमा कधी येणार ही सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. आणि ही प्रतीक्षा आता लवकरच आपली दूर होणार आहे, कारण लवकरच आपल्या खात्यामध्ये हे पैसे पडणार आहेत. त्याची तारीखसुद्धा मिळालेली आहे विमा कंपनीच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून. आता त्या तारखेची वाट पाहावी लागणार आहे. मुख्यत्वे करून या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते पोस्ट हार्वेस्टचे, त्या शेतकऱ्यांची जास्तीत जास्त रक्कम या वाटपामध्ये आहे. टोटल जिल्ह्याला मंजूर झालेला निधी आहे पंचावन्न कोटी रुपये पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून. पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून अकरा ऑगस्ट रोजी जे पंचावन्न कोटी मंजूर झाले होते त्या पंचावन्न कोटीमधून फक्त चार ते पाच कोटी रुपयाचं वाटप झालेलं होतं. उर्वरित शेतकरी प्रतीक्षेत आहेत. अजूनही एकोणपन्नास कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी आहे. यामध्ये सत्तर बहात्तर हजार अजून म्हणजे पंच्याहत्तर हजार शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे की dharasiv जिल्ह्यातील एक रुपयाही न मिळालेले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी लोकलाइज क्लेमचे पैसे उचललेले आहेत परंतु पोस्ट हार्वेस्टचा पीक विमाची ते शेतकरी वाट पाहत आहेत. परंतु विमा कंपनी आपली प्रोसेस चालू केलेली आहे. विमा कंपनीला राज्य शासनाकडून बजेट मंजूर झालेला आहे. त्या बजेटची पूर्तता विमा कंपनीला झालेली आहे. बजेट ही विमा कंपनीला पोहोचलेला आहे. परंतु विमा कंपनीने आपले स्टेटस पण बदललेले आहेत. त्यामुळे विमा कंपनी पैसे टाकण्याच्या तयारीतच आहे. परंतु हे पैसे कधी पडणार या अपेक्षेत असतानाच अनिल जगताप हे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातील त्यांनी विमा कंपनीला अल्टिमेटम दिला की अठ्ठावीस तारखेपर्यंत पैसे टाका आणि आता आम्ही एकोणतीस तारखेला आंदोलन करू, परंतु त्यांनी ते आंदोलन कॅन्सल केलं आहे. तरी जरी या विमा कंपनीनं पैसे नाही टाकले तर आम्ही पुढची तारीख सांगू असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी घडत असताना त्यांनी परत एकदा विमा कंपनीकडे संपर्क साधला व विमा कंपनीकडे संपर्क साधल्यानंतर विमा कंपनी व कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन सप्टेंबर किंवा तीन सप्टेंबर म्हणजे तीन सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात कधी होऊ शकते अशी अपडेट मिळाली आहे. त्यामुळे dharasiv जिल्ह्यातील एक रुपयाही न मिळाले पीक विमा मिळालेले शेतकरी, त्याचनंतर पोस्ट हार्वेस्टला क्लेम केलेले शेतकरी जे पीक विम्याची वाट पाहत आहेत ते लवकरच त्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. कारण आपण अगोदर अठ्ठावीस तारीख म्हणली होती, अठ्ठावीस तारखेला ते सक्सेस झालेलं नाही. परंतु आता दिलेल्या विमा कंपनी व कृषी विभागाच्या माहितीनुसार तीन ते चार सप्टेंबरपर्यंत पैसे वाटपाला कधीही सुरुवात होऊ शकते असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस विमा वाटपाला सुरुवात होईल तात्काळ आपण व्हिडिओवर अपडेट देऊ. पण सध्या जरी मिळालेली अपडेट ही तीन ते चार सप्टेंबरची आहे. त्यामुळे काही जण आता व्हिडिओ पाहणारे म्हणतील की तुम्ही तारीखवर तारीखच देताय. जी अपडेट आली ते अपडेट आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. तात्काळ जर आपल्याला याच्या अगोदरही पैसे वाटपाला त्यांनी सुरुवात केली तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून लागलीच व्हिडिओ टाकणार आहोत. परंतु सध्या आपल्याला तीन ते चार सप्टेंबरपर्यंत पीक विम्याची वाट पाहावीच लागणार आहे. कारण dharasiv जिल्ह्यामध्ये खूप असे शेतकरी आहेत की त्यांना अजून एक रुपयाही पीक विमा मिळालेला नाही. परंतु काही शेतकरी असे आहेत की त्यांनी लोकलाइज क्लेमचे पैसे उचललेत आणि आता पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमची वाट पाहत आहेत आणि पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमही त्यांच्या खात्यावर दाखवल्या जात आहेत. पोस्ट हार्वेस्टची रक्कम पण दाखवलेली आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे की विमा कंपनी वाटपाला कधी सुरुवात करते. कारण विमा कंपनीकडून विमा कंपनीला राज्य शासनाकडून बजेटही आलेलं आहे, परंतु त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे वाटपाची प्रक्रिया थांबली असल्याचे स्पष्ट आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार आता सध्या तीन ते चार सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला काही हरकत नाही अशी मिळालेली अपडेट आहे. त्यामुळे आता आपण प्रतीक्षा करू की तीन ते चार तारखेपर्यंत आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतात का. कारण dharasiv जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उचलला आहे त्या शेतकऱ्यांचं काय नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना एक रुपयाही पीक मिळाला नाही ते शेतकरी जास्त प्रतीक्षा करत आहेत. कारण पीक विमा भरला खरा, परंतु पीक विमा भरल्यानंतर त्यांना एकही रुपया आजपर्यंत मिळालेला नाही. आता तेच शेतकरी वंचित आहेत की कधी पीक विमा मिळेल. परंतु आता सध्या आपल्याला तीन ते चार सप्टेंबरपर्यंत वाट पाहावीच लागणार आहे. आणि कमीत कमी या अगोदर आपण जी अठ्ठावीस तारीख दिलेली होती, अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी त्यांचा अल्टिमेटम दिला असला, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत बुलढाणा असो वाशिम जिल्ह्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे विमा कंपनीकडे बजेट आहे, बजेट मंजूर झालेलं आहे, तांत्रिक अडचणी दूर करतील व पुढील तीन ते चार सप्टेंबरपर्यंत dharasiv जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटपाला कधीही सुरुवात होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत.